नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या दुसऱ्या टप्प्याचे 13 एप्रिल रोजी लोकार्पण. स्मारक समिती कार्याध्यक्ष महेश गायकवाड यांच्यासह नवनियुक्त आयुक्त अभिनव गोयल यांनी केली स्मारकाची पाहणी. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे हॅट्रिक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने संत तुकडोजी महाराज
प्रभाग ड कार्यालयाजवळ सुमारे 21 कोटी निधीतून निर्माण करण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या दुसऱ्या टप्प्याचे औपचारिक लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते येत्या 13 एप्रिल रोजी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या पूर्वसंध्येस धूमधडाक्यात होणार असल्याचे स्मारक समितीचे कार्याध्यक्ष महेश गायकवाड यांनी सांगितले. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्तपदी नुकतेच विराजमान झालेले आयुक्त अभिनव गोयल यांनी गुरुवारी स्मारक समितीचे कार्याध्यक्ष महेश गायकवाड, अध्यक्ष देवचंद अंबादे तसेच अण्णा रोकडे, सुमेध हुमने, शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांच्यासह स्मारकाची पाहणी केली. यावेळी स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी स्मारकामध्ये असलेल्या अनेक त्रुटींची जाण आयुक्त गोयल यांना करून दिली. या त्रुटींचे लवकरच निराकरण करण्यात येईल असे आश्वासन गोयल यांनी गेल्या वर्षी स्मारकाच्या वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. तेव्हापासून स्मारकाचे अंतर्गत काम चालूच होते. यापैकी दुसऱ्या टप्प्याचे काम पूर्ण झाले असून या कामाचा लोकार्पण येत्या 13 एप्रिल रोजी सायंकाळी मोठ्या जल्लोषात करण्यात येणार असल्याचे यावेळी महेश गायकवाड यांनी प्रसिद्ध माध्यमांशी बोलताना सांगितले.
डिफरंट फ्रॉम अदर म्युझियम, असं थोडंसं शॉर्टमध्ये, मग ते आपण बाकी माहिती प्लस that असं आपण सर्क्युलेट करू. आपण होर्डिंग्स आणि हे लावू, सोशल मीडिया.
स्मारक समितीचे मार्गदर्शक आमचे महेश गायकवाडने सांगितलेले आहे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या खासदार निधीतून कल्याण पूर्वेचे ते खासदार आहेत. आंबेडकर प्रेमी लोकांनी त्यांना आव्हान दिलं होतं, या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होणं अतिशय गरजेचं आहे. पण ज्यावेळेला खासदार शिंदे साहेबांनी बोलले, पुतळ्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक मी तुम्हाला करून देतो, जागा त्यांनी महापालिकेकडून घेतली आणि कल्याणमध्ये स्मारक जे झालेले आहे ते दिल्लीला ज्या पद्धतीने ते स्मारक आहे त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. त्याचप्रमाणे इथे न्यू वाशीला सुद्धा एक स्मारक आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा चांगलं आहे. आणि या स्मारकापासून मुलांनी, बहुजन समाजाने आणि सर्व समाजाने बाबासाहेबांच्या विचारातून त्यांची स्मृती वाढवावा यासाठी ते स्मारक आहे. आणि या ठिकाणी आता जे नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांच्याकडे आमच्या स्मारक समितीने काही तक्रारी दिलेली आहे आणि त्या तक्रारीचं सुद्धा निवारण ते करतील अशा प्रकारचं नवीन आयुक्तांनी सांगितलेलं आहे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त लोक हे स्मारक पाहायला येतील अशी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत.
आज कल्याण पूर्वमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं गेल्या वर्षीच लोकार्पण झालेलं आहे. त्याचप्रमाणे स्मारकाचं सुद्धा या 13 तारखेला मोठ्या उत्साहात जल्लोषात लोकार्पण होणार आहे. मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या अथक प्रयत्नाने, मार्गदर्शनाने या ठिकाणी 13 तारखेला मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत अनेक मंत्री येणार आहेत आणि त्यांच्या हातून या ठिकाणी लोकार्पण होणार आहे. आणि 13 तारखेपासून विद्यार्थी असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या ठिकाणी तरुणांसाठी सुद्धा हे दार उघडं होणार आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील इंटरनेटच्या माध्यमातून डिजिटल असं त्यांचं जीवनपट दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे मी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना धन्यवाद देतो. आज मान्य आयुक्त साहेब गोयल सर यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अनेक या ठिकाणी अजून सुशोभीकरण कसं करता येईल याची त्यांनी दखल घेतलेली आहे. त्याबद्दल मी आयुक्त सरांना सुद्धा धन्यवाद देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.